आम्ही आज सकाळी सित्तारूड देवाक नमन करून बाजारवाडा भवन आता मेटावाड्यात पावला आमच्यामध्ये मधी आमच्या मतदार मतदारसंघाचे लाडके आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर या पंचायतीचे प्रथम नागरीक बाब महेश नाईक तसेच आमचे सगळे बाकीचे पंच बा बालाजी आमचे संजना नार्वेकर तसेच आदले झेडपी रिमा नाईक तशीच आमची विभा तेंडुलकर अरुण सर अरुण सर आणि बाकीचे सगळे आमचे पंच जितेंद्र सर असा आमच्या धारबांदड्या पंचायतीचे सगळे पंच नव्वय पंच आमच्या वांगडा असा एक सोडून जो कॅन्डिडेट आता तो सोडून आणि आम्ही सर लोकांच्या घरोघरी वत्रा लोक कमळ तुमचे चिन्ह तुमक्या येऊपची गरज ना कमळा वांगडा असा तरी या लोकांक पटोवन दिलं फाटल्या दहा वर्षांची जी झडपीची कामं झाली ही जे बीजेपी के बीजे सरकारान केला कोणी आपल्या बॉल्सातल्या पैशांनी करूंक ना आणि जो मनीस बीजेपी सरकारान दोन फाटी तिकीट देऊन तेका सगळे प्राधान्य दिलं आज बीजेपीच्या विरोधात आमच्या आमदाराच्या विरोधात उलयता आमच्या कॅन्डिडेटाच्या विरोधात तो, तो इतल्या नीच पातळीचे तो पर्सनल सुद्धा उलयता म्हणून सो लोकांना परत बळी पडचे जे वरिष्ठ नेता आमचा डॉक्टर गणेश भाऊ गावकर असतो विनयभाई असतो गोया राज्याचा डॉक्टर प्रमोद सावंत असतो यांच्याकडे संपर्कात आम्ही जनरेट करतले भग्या खात्री गव्हर्नमेंटच जॉब असे नो प्रायव्हेट कोण धंदो करताना आज पीएमईजीपी स्कीम ईडीसी स्कीम असे विविध तर खबर हा नव माय स्कीम म्हणून आमचे धोतराचं पोर्टल हा विविध तऱ्हेच्या स्कीम हा आणि आम्ही दारा दारात पावताल आणि या सगळ्या करता असताना माका आमच्या स्थानिक आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर याचा फुल तेको असा आणि माझा विश्वास असा की आम्ही अख्ख्या गोयात हायेस्ट लिडिंग हो दारबंदडा एटीन मतदारसंघ जिंकताले देव बरे करू आज आम्ही सकाळी आमच्या दारबड्या सिद्धादेवाचा आशीर्वाद घेतला आणि घराघरात भोपा स्टार्ट केले आणि आता भोवत आम्ही एक दोन वरां झाली आमक सगळ्या लोकांचा भरपूर भरघोस प्रतिसाद असा आम्ही आमचे आमदार डॉक्टर गणेश गावकर यांच्या मार्गदर्शना सकल जी कामं विकास केबर असा आणि आज घराघरा भोवतना दिसता की लोकांचं प्रतिसाद पयचा मतदारसंघ सगळ्यात चढ मार्जिन गोयात जिंकतले तसेच हा तुमच्या माध्यमातल्या लोकांक विनंती करता आमच्या बरोबर आमचं मोहनगावकर असा त्याक फुल तेको दिवचो आणि दोन्ही सीटं हाडून आमच्या भाऊचे हात आणि सरकारचे हात बळकट करचे दोब हा मात्र धारबांदोडा वाटारां आम्ही पोवला की कॅन्डिडेटा वांगडा तुमचो जो भाजप कॅन्डिडेट असा ह्याच्या वांगडा सुमारे अडेचशे लोक आमकां हांगासर दिसून येता हे लोक भायर खात आनी कितें सांगपाक सोदता तुम्ही एक म्हटल्या पहिली बालाजी गांवस म्हणटा तो आमचा ऑपोज असं की किती इलेक्शनं तिने ऑपोज केली पण ह्या इलेक्शनात बी जे पीचे काम पोवून आमदाराचे काम पोवून आणि कॅन्डिडेट पोवून तेजी टोटल टीम सगळेच एक जर त्यांचा पंच सोडला तो सुद्धा कॅन्डिडेट असा खो तरी मला काही खबर ना खूप म्हणून पण बाकीचे सगळे टोटल टीम त्याची बालाजी फुल आमचे काम करतात त्याचं ॲक्च्युली हे इतले लोक दिसतात हेज्याने बाहेर लोक असले थोडे फुडे उरल्या आमदाराबरोबर थोडे गेल्या आमदार आमच्या फाटल्या सदोदित असता आत्ता आमदार येऊन गेल्लो असा आणि हे फावट असे असा की आम्ही गोयात तरी म्हाका दिसता की सगळे मार्जिन असं पण त्याच्यापेक्षा सगळे लीड घेऊन हांगासर येतले आणि विजया रुपेशाचो विजय म्हटा तो निश्चित असा इथून डाऊट काहीत ना फुल सिमार असा आम्ही आता चार पंचायतीन सगळ्या पंचायतीं हा पर्सनली स्वतः भोवला हा फाटलो दोन टमचं पंच दोन फाट सरपंच झाला मंचायतीचं आम्ही बी जे पीक जवळ जवळ पंधरा वर्ष हांगासर काम करीत असा आणि हे बी जे पीचे काम पण विविध ज्यो स्किमी आहात त्यो स्किमी सांगपाक गेले जाल्यार काय दीस लागतो आणि ते सोपचे ना पण तुमकांय खबर असेल की बी जे पीन किती नवीनच आता आमच्या दोतोरान माझे घर म्हणून एक स्कीम हळल्या त्या स्किमितल्या सगळ्या लोकांक आमकां फायदो जातलो आणि हका लागून हे सगळो लोक जो आसा आमच्या फाटल्यान आमकां थोड्या लोकांनी असे सांगलें की तुम्ही कित्याक भोंवता कित्याक बी जे पीचे आम्ही कमळाचे लोक आणि बी जे पी कितें करता हे आमकां सगळ्यांना खबर आसा तुमी भोंवपाची गरजच ना आमचे कर्तव्य की प्रत्येकाच्या दारार पव्या आमचें कर्तव्य तेका आमचो आमचं कार्यक्रम असा तुमचो मोग आणि तुमचे बाकीचा सपोर्ट पोहून मन समक बेले आणि हे जो रुपेशाचो विजय म्हणता तिथून आणि डावट घेवपाचो ना कायच ना हंड्रेड एण्ड टेन पर्सेंट हो डिक्लेअर जात् जमा आसा कुपिल बाब आता आम्ही धारबांदोडा वाठारांत आसा तुमी ह्या जो आमचा रुपेश देसाय असा याच्या वांगडा असा तो कसो आसा ह्या सायडीन प्रतिसाद आम्ही सकाळी साडे अठराच्यान ह्या दारमोड्या पंचायतीन प्रचारा भोंवता डोर टू डोर आणि आज आता आम्ही मेटवाडा ह्या गावां पावलेले असा आणि जो हंगा प्रतिसाद जो आता लोकांचे जे म्हणणे हा भारतीय जनता पार्टीबद्दल आमदाराबद्दल या सरकाराबद्दल या कॅन्डिडेटबद्दल बरे बरे तर बऱ्या बऱ्या रितीन असा आणि बरं प्रचंड मत प्रचंड लोकांचा टेको असा आणि सपोर्ट असा या पंचायतीन भोवतासना दिसपूर लाला की गोयां हायस्ट लीड देऊन हो कॅन्डिडेट आमचा जिंकतो माती तू पावता आणि कपिल बाबा आम्ही एक स्पेशल पळता ते म्हणजे एक आजी माजी जो एक भाग सरला आणि एक खरी एक सईडीन म्हणतो आपण इंडिपेंडंटा सपोर्ट करता आणि एक सायडीन बी जे पीचे हॅकर सपोर्ट करता म्हणता सो प्रकार असो असा की लोक आता उपक्र सा साडेतीन वर्षांनी भाग सरला आणि वोट मारपास लायता लोकांक अशें uh, एका बळी पडपाचें काय हो वो, वोट मारपाच्या टायमाचेर येवन लोकांक विकते घेऊन दौरला काय कितें असे एक प्रश्न निर्माण जाता तुम्ही कसे आसा तुजें म्हणटा तुझे तें सारकें आसा तें हांव लोकांकूय सांगता जो साडे तीन वर्सां आमदार म्हणून पयलीं पांच वर्सां काम करता आणि मिनिस्टर म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सरकारा वांगडा काम करता आणि मागीर मदींच रुसवा फुगे करून बाहेर सरता आणि मागीर लोकांच्या संपर्कात इत्यावड्या मतदारसंघाच्या संपर्कातल्या सहज मधीत लिप्त जाता आणि परत इथं इलेक्शन येताना परत आपण जागृत जाता आणि लोकांमधी जो प्रचार कर करता स्टार्ट करता हे खरंच चुकीची गजा असा तितल्या लोकांनी ते बळी पडचे इतले सगळ्यांना सांगता की असे लोक जे आहा ते फक्त इलेक्शनापती जागे जाता आणि इलेक्शन को लिप्त जाता